पंचवीस जुलैच्या संध्याकाळी उमरगा बायपास गर्दीमुळे जाम झाला होता, कारण बायपासच्या शेजारी असलेल्या आरती मंगल कार्यालयाजवळच्या शेतात एका तरुणाचा मृतदेह सापडला होता आणि त्या शेजारी बसून मृताचे वडील धाय मोकलून रडत होते. अभिषेक कालिदास शिंदे असं मृताचं नाव. तो अवघ्या बावीस वर्षांचाच होता. एक दिवस अगोदर अभिषेक हा रिक्षाचं भाडं घेऊन धाराशिवला जातो असं सांगून घराबाहेर पडला, पण सकाळ होऊनही परत न आल्यामुळे त्याची सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. तो सापडला, पण तेव्हा कुणीतरी त्याची हत्या केली होती. दरम्यान नऊ ऑगस्टला या प्रकरणी एका कला केंद्राच्या तीन महिलांना अटक केली. पण या महिलांचा अभिषेक शिंदेच्या मृत्यूशी काय संबंध, त्यांनी त्याचा खून का केलाय आणि वारंवार चर्चेत येणारं हे कला केंद्र कोणतं, याची सगळी माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. धाराशिव जिल्ह्याच्या उमरग्यात कालिदास संभाजी शिंदे यांचं कुटुंब राहतं. शहरातल्या मुन्शी प्लॉटमध्ये त्यांचं घर आहे. ते लोडिंग रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करतात. अभिषेक शिंदे हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. दहावीत नापास झाल्यानंतर त्याने शिक्षण सोडलं होतं आणि तो मजुरी करून काम करायचा. दरम्यान काही वर्षांपूर्वी त्याच्या वडिलांच्या सांगण्यावरून त्याने किरायाने रिक्षा घेतली आणि तिच्यावर तो भाडे मारत होता. असंच एकदा दोन वर्षांपूर्वी तो आपल्या काही मित्रांसोबत चोराखळ इथल्या महाकाली कला केंद्रात गेला. तिथेच त्याची ओळख Saroja Chikundre नावाच्या चाळीस वर्षीय महिलेशी झाली. तिचं शहरातल्या एकोंडी रोड परिसरात एक घर होतं, पण ती नृत्यांगना म्हणून काम करत असल्यामुळे कला केंद्रातच राहायची. तिच्या बहिणी रेणू पवार आणि अनिता जाधव या सुद्धा कला केंद्रातच नृत्यांगना होत्या. अभिषेक हा कला केंद्रात गेल्यानंतर दरवेळी सरोजा चिकुंद्रेची पार्टी बुक करायचा. त्यामुळे ते दोघंही एकमेकांना चांगले ओळखायला लागले. त्यातून त्यांच्यात जवळीक वाढली. अभिषेकच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार सरोजाने गोड बोलून त्याला आपल्या जाळ्यात ओढलं. ती त्याच्याकडे वारंवार पैशांची मागणी करायची आणि तोही रिक्षा चालवून आलेले सगळे पैसे ही तिला द्यायचा. अभिषेकचे नातेवाईक सांगतात की सरोजा ही त्याच्याशी प्रेमाचं नाटक करायची. तिने त्याला एक लाख रुपये आणून आपल्याला कला केंद्रातून सोडून घेऊन जाण्यास सांगितलं होतं. आता सरोजाला कला केंद्रातून जाण्याची इच्छा होती का? तर तसंही नव्हतं. तर तिचे अभिषेक शिवाय इतर काही पुरुषांशी संबंध होते आणि ते जेव्हा अभिषेकच्या लक्षात आलं तेव्हा त्याने तिला इतरांसोबत राहण्यासाठी विरोध केला. पण सरोजा त्याचं ऐकण्यास तयार नव्हती. ती म्हणायची की एक लाख रुपये देऊन माझी कला केंद्रातून सुटका करून घेऊन जा, मग मी तुझ्यासोबत राहील. पण बावीस वर्षांचा रिक्षा चालक एक लाख रुपये कुठून आणणार हाही एक प्रश्नच होता. दरम्यान सहा महिन्यांपूर्वी त्यांच्यात त्याच कारणांवरून पुन्हा वाद झाला आणि तिथून त्यांची भांडणं आणखीनच वाढत गेली. त्यांच्यात फोनवर झालेल्या संभाषणाच्या काही रेकॉर्डिंग सुद्धा समोर आल्यात, ज्यात सरोजा आणि अभिषेकमध्ये जोरदार भांडण सुरू आहे आणि ती त्याला जीवे मारण्याची धमकी देतीये. तर मार्च महिन्यात अभिषेकच्या आईने उमरगा पोलीस स्थानकात एक तक्रार दिली आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलंय की आपल्या मुलाच्या नावाने इंस्टाग्रामवर बनावट अकाउंट उघडून बदनामीकार पोस्ट टाकल्या जात आहेत आणि या बाबतीत अभिषेकच्या आईने सरोजावर संशय व्यक्त केला. अभिषेकच्या आईने आणखीन एक माहिती अशी दिली आहे की तो जवळपास महिन्याभरापूर्वी महाकाली कला केंद्रात गेला होता.
त्यावेळी तिथे त्याचे सरोजासोबत पुन्हा वाद झाले आणि तिने त्याला तिथल्या बॉडीगार्डच्या मदतीने मारहाण करून बाहेर काढलं होतं. आता थेट हत्येच्या दिवसावर येऊ. चोवीस जुलैच्या संध्याकाळी साडेसातच्या सुमारास अभिषेक हा आपल्या घरातून निघाला. त्याने सांगितलं की आपल्याला धाराशिवचं एक भाडं मिळाल्याने तिकडे जायचं आहे असं सांगून तो घराबाहेर पडला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह सापडला. अभिषेकच्या आईने आरोप केलाय की महाकाली कला केंद्रातील सरोजा त्याला वारंवार जीवे मारण्याच्या धमक्या देत होती. तिने आपल्या बहिणी रेणू आणि अनिता सोबत मिळून अभिषेकच्या हत्येचा कट रचला. त्या तिघींनीही आपल्याकडे येणाऱ्या काही तरुणांना अभिषेकची हत्या करण्यास सांगितलं. त्यातून त्या तरुणांनी अभिषेकला रात्री दारू पाजून त्याच्यावर धारदार शस्त्राने वार केले आणि त्याची हत्या केली. त्यानंतर त्याचा मृतदेह हा पुणे मछलीपट्टम हायवेवर आरती मंगल कार्यालयाच्या शेजारी असणाऱ्या अंकुश शिंदेच्या शेतात फेकून दिला. दुसऱ्या दिवशी पंचवीस जुलैला अभिषेक घरी नाही आला म्हणून त्याचे आई वडील चिंतेत होते. त्यांनी त्याच्या मित्रांना सुद्धा काही फोन करून त्याची विचारणा केली, पण कोणीही त्यांना काही सांगितलं नाही. त्यानंतर त्याचे वडील कालिदास शिंदे हे आपले काही मित्र आणि नातेवाईकांसोबत त्याचा शोध घेण्यासाठी निघाले. दरम्यान दिवसभर शोधल्यानंतर संध्याकाळी सातच्या दरम्यान त्यांना समजलं की आरती मंगल कार्यालयाजवळच्या शेतात अभिषेकचा मृतदेह सापडलाय. त्यामुळे ते तिथे गेले आणि त्यांनी मृतदेह पाहिल्यानंतर जोरात टाहो फोडला. दरम्यान तेव्हा अभिषेकच्या मृत्यूची अकस्मात नोंद करण्यात आली होती, पण त्यानंतर त्याचे वडील कालिदास शिंदे यांनी आपल्या मुलाचा खून महाकाली कला केंद्रातल्या saroja shikundre, रेणू पवार आणि अनिता जाधव यांनी केल्याची तक्रार दिली. अभिषेकचे वडील कालिदास शिंदेंनी दिलेल्या फिर्यादीत म्हणण्यात आलंय की सरोजा तिच्या बहिणी रेणू आणि अनिता या त्याला जीवे मारण्याच्या धमक्या देत होत्या. त्यांनी अनेकदा फोन करून त्याला शिवेगाळ सुद्धा केली आणि अभिषेकने याबद्दल आपल्या आईला सुद्धा सांगितलं होतं. अभिषेकच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि saroja shikundre, रेणुका पवार आणि अनिता जाधव यांना अटक केली. दरम्यान काल नऊ ऑगस्ट रोजी त्या तिघींना न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने त्यांना तेरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर अंतर्गत सूत्रांनुसार अशी माहिती समोर आली आहे की पोलिसांच्या चौकशीत सरोजा, रेणू आणि अनिताने अभिषेकची हत्या करणाऱ्यापैकी एका तरुणाचं नाव सुद्धा सांगितलंय. सध्या पोलीस त्याचा शोध घेत असल्याची माहिती आहे. पण आपला एकुलता एक मुलगा गमावल्याने अभिषेकचे आई वडील आता न्यायाची मागणी करतायत. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी विनंती ते प्रशासनाकडे करताना दिसतायत. तर आता या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.